Preview. Preview.
मुरुड शहरातील श्री काळभैरव मंदिरामध्ये कित्ते भंडारी समाजाच्या वतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर केलेला भाविकांनी जल्लोष व मध्यरात्रीच्या वेळी मंदिराच्या आवारात दहीहंडी फोडण्यात येते. तो हे क्षणचित्र आपण पाहत आहोत. दहीहंडी फोडल्यानंतर सर्व बालगोपाळ नाचत गात मंदिरामध्ये जातात. त्यानंतर मंदिरामध्ये श्रीकृष्णाचा सुवासिनी पाळणा गीत म्हणताना भंडारी समाजाच्या वतीने श्री काळभैरव मंदिरामध्ये सुमारे 150 वर्षे ही परंपरा आज सुरू आहे. या ठिकाणी काळभैरवाच्या भव्य प्रतिमेची स्थापना करून वाजत गाजत तिची मिरवणूक काढली जाते. गोविंदाचा समारोप झाल्यानंतर त्याचे विसर्जन केले जाते.
काळभैरव मंदिर हे 150 वर्षापूर्वीपासूनचं बनलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्वीची मूर्ती ही पाषाण मूर्ती होती. त्यालाच काळभैरवची मूर्तीला मातीची मूर्ती हे करून स्थापना करत असत. आता एकूण जवळ 70 सालपासून नवीन काळभैरव मंदिर बांधण्यात आलं. पूर्वी जुनं होतं, ते नवीन बांधण्यात आलं. तिथून ती मूर्ती ही स्वतंत्र आणून आज तागायत तिथं पूजन केलं जातं. तिथे कृष्ण जन्मकाळ म्हणजे 7 दिवस सप्ताह चालतो. सप्ताहामध्ये प्रत्येक प्रहरला रात्रंदिवस भजन आणि नाच चालू असतो. आणि अष्टमी दिवशी म्हणजे कृष्ण जन्मकाळा दिवशी रात्री 12:40ला तिथं जन्मकाळ होऊन तिथं दही पोह्याचं हे नैवेद्य म्हणजे महाप्रसाद म्हणून प्रत्येकाला दिला जातो. येणाऱ्या प्रत्येक भक्ताला ते दिला जातो.
मुरुडच्या भंडारी समाजाचे श्रद्धास्थान आणि आराध्य देत असलेल्या श्री कालभैरव देवस्थानची प्रतिष्ठापना नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन दिवशी केली जातं. सतत 7 दिवस पूर्ण सप्ताह, अखंड सप्ताह साजरा केला जातो. सातव्या दिवशी रात्री श्रीकृष्ण जन्मकाळ साजरा केला जातो. मुरुडमधील सर्व भंडारी समाज तसेच इतर समाजसुद्धा त्यामागे सहभागी होतात. त्यानंतर रात्री दहीहंडी फोडली जातं. हा जवळजवळ आम्ही एकूण 150 वर्ष हा कार्यक्रम करत असतो सतत. त्यानंतर सातव्या दिवशी पूर्ण झाल्यानंतर गोविंदा पथक गोविंदा काढलं जातं आणि रात्री आम्ही गोविंदा आटपल्यानंतर रात्री आम्ही या प्रतिष्ठापना जी मूर्तीची केलेली असतं, त्या कालभैरव मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली असतं, त्याचं आम्ही रात्री विसर्जन करतो.